मित्रांनो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल akshay_tech_marathi. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये Csc वरून फार्मर id कशी काढायची याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सर्वात अगोदर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, जरा वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम ॲग्रीस्टॅक या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला असा काही इंटरफेस येईल, ज्यामध्ये तुम्हाला लॉग इन विथ CSC या ऑप्शनवर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. लॉग इन विथ CSC ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची CSC ID या ठिकाणी टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी शेतकऱ्याचा आधार क्रमांक टाकायचा आहे. शेतकऱ्याचा आधार क्रमांक टाकल्यानंतर त्याच्या मोबाईल नंबरवर एक OTP जाईल, तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकून आधार क्रमांक या ठिकाणी व्हेरीफाय करायचा आहे. आधार व्हेरीफाय झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी शेतकऱ्याचा मोबाईल नंबर व्हेरीफाय करायचा आहे. शेतकऱ्याचा मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि त्यावर एक OTP जाईल, तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकून मोबाईल नंबर व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. मोबाईल व्हेरीफाय झाल्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन केल्यानंतर फार्मर डिटेल या ठिकाणी येऊन जाईल, ज्यामध्ये शेतकऱ्याचे नाव या ठिकाणी इंग्लिशमध्ये येईल, मराठीमध्ये येईल. चा मॅच स्कोर तुम्हाला 100 या ठिकाणी आला पाहिजे. त्यानंतर कास्ट कॅटेगरी तुम्हाला या ठिकाणी निवडायची आहे. कास्ट कॅटेगरी निवडल्यानंतर तुम्हाला identity type, care of, son of, daughter of जे काय तुमचे असेल ते या ठिकाणी निवडायचे आहे. त्यानंतर तुम्हाला शेतकऱ्याचे इंग्लिशमध्ये नाव या ठिकाणी टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला न्यू बिझनेसमध्ये नो असे या ठिकाणी टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला रेसिडेन्शियल डिटेल्समध्ये रुरल किंवा शहरी असेल तर शहरी आणि ग्रामीण असेल तर ग्रामीण हे तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर तुमचा जो ॲड्रेस आहे तो इंग्लिश तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला मराठीमध्ये तोच ॲड्रेस या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुमचे गावाचे नाव या ठिकाणी निवडायचे आहे आणि पिनकोड तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर लँड होल्डर डिटेलमध्ये तुम्हाला ऑनर हे ऑप्शन सिलेक्ट करायचे आहे. ऑनर हे ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला लँड डिटेल, ओन डिटेल लँडमध्ये फेच लँड डिटेल हे ऑप्शन ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तालुका या ठिकाणी निवडायचा आहे. तुमची शेती ज्या गावामध्ये आहे ते गाव तुम्हाला या ठिकाणी निवडायचे आहे. ते गाव निवडल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा जो काही सर्वे नंबर असेल तो सर्वे नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे.
सब सर्वे नंबर असेल तर तुम्ही सब सर्वे नंबर देखील या ठिकाणी टाकू शकता. सब सर्वे नंबर आणि सर्वे नंबर टाकल्यानंतर तुम्हाला सबमिट या ऑप्शनवर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. सबमिट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येईल, ज्यामध्ये तुम्हाला तुमचे नाव या लिस्टमध्ये शोधायचे आहे. जर तुमचे नाव या लिस्टमध्ये असेल तर माय नेम असेल तर तुम्हाला त्या नावावर क्लिक करायचे आहे. जर तुमचे नाव या लिस्टमध्ये नसेल तर तुम्हाला पुढील ऑप्शन या ठिकाणी निवडायचे आहे. सर्वे नंबर खाली आल्यानंतर तुम्हाला टिक याला राईट क्लिक करून सबमिट या ऑप्शनवर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. सबमिट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय ऑल लँड्स या ऑप्शनवर या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला एकदा सर्व माहिती व्यवस्थित चेक करून घ्यायची आहे आणि डिपार्टमेंट अप्रुव्हल रेव्हेन्यू डिपार्टमेंट, त्यानंतर फार्मर कन्सेंटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर डिक्लेरेशन बाय CSC ऑपरेटरवर क्लिक करायचं आहे आणि डिक्लेरेशन बाय CSC farmer या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला सेव्ह या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सेव्ह या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा या ठिकाणी आधार ई साईन तुम्हाला या ठिकाणी करायचे आहे. त्यासाठी तुम्हाला OTP करून ई साईन प्रोसेसवर या ठिकाणी क्लिक करायचे आहे. त्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला या ठिकाणी शेतकऱ्याचा जो काही आधार क्रमांक आहे तो या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. शेतकऱ्याचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकल्यानंतर तुम्हाला आधार OTP या ऑप्शनवर ऑलरेडी क्लिक आलेलं असेल. त्यानंतर तुम्हाला गेट OTP या ऑप्शनवर या ठिकाणी क्लिक, गेट OTP या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही शेतकऱ्याच्या आधार क्रमांकाला मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईल नंबरवर एक OTP जाईल. तो OTP तुम्हाला यामध्ये टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर तुम्हाला I hereby state and I have no objection in automatically myself with Aadhaar authentication system यावर तुम्हाला क्लिक करून तुम्हाला सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तुम्ही सबमिट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर याला थोडा वेळ लागेल. तुमच्या मोबाईल नंबरवर एक नॉलेजमेंटचा मॅसेजसुद्धा तुम्हाला या ठिकाणी येईल. मॅसेज आल्यानंतर तुम्हाला हे नॉलेजमेंट नंबर व्यवस्थित सेव्ह करून ठेवायचा आहे किंवा याची PDF काढून ठेवायची आहे. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही फार्मर IDसाठी Csc वरून रजिस्ट्रेशन करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.